आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पाणी प्यायचे नियम कसे व आपण ते का पाळले पाहिजेत. पहिला नियम म्हणजे खूप थंड पाणी. खूप लोकांना सवय असते थंड पाणी पिण्याची. आपण जर उन्हातून आलो तर आपल्याला थंड पाणी पिण्याची इच्छा होते, पण आयुर्वेद आणि योगनुसार फ्रीजमधील थंड पाणी पिऊ नये. यामुळे तुमचं डायजेस्टिव्ह टेम्परेचर डिस्टर्ब होतं, त्यामुळे आपली एक्स्ट्रा एनर्जी वेस्ट होते. जेव्हा तुम्ही थंड पाणी पिता ते कोमट करण्यासाठी नेहमी रूम टेम्परेचर किंवा कोमट पाणी प्यावं. यानं तुम्हाला काय फायदे मिळतात? सगळ्यात महत्त्वाचं, तुमची डायजेस्टिव्ह फायर इम्प्रूव्ह होते. दुसरं म्हणजे तुमचं ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं आणि तिसरं म्हणजे जेव्हा तुम्ही कोमट पाणी पिता तेव्हा तुमच्या आर्टरीज म्हणजे तुमच्या धमन्या क्लीन होतात. आता दुसरा नियम, खूप लोकांना गटगट पाणी प्यायची सवय असते. तुम्ही जेव्हा गटगट पाणी पिता तेव्हा तुमच्या तोंडातील लाळ किंवा सलायवा त्या पाण्याबरोबर व्यवस्थित मिक्स होत नाही. गटगट पाणी पिल्यामुळं किडनी आणि ब्लॅडरवर प्रेशर येतं. नेहमी लक्षात ठेवा, पाणी पिताना खाली बसून घोट घोट पाणी, हळूहळू पाणी प्यायचं. तिसरा नियम, जेवणा अगोदर किंवा जेवणाच्या मध्ये पाणी प्यायचं नाही. त्यानं काय होतं, जर जेव्हा तुम्ही जेवणाच्या अगोदर पाणी पिता तेव्हा डायजेस्टिव्ह फायर किंवा जठराग्नी जो प्रदीप्त झालेला असतो तो विझतो आणि जेव्हा तुम्ही जेवणाच्या मध्ये पाणी पिता तेव्हा काय होतं, तर मध्ये मध्ये पाणी पिल्यामुळं आपलं जेवलेलं जे आपण अन्न आहे ते चांगल्या प्रकारे पचत नाही. त्यामुळं पाणी पिण्याचे नियम तुम्ही नेहमी लक्षात ठेवा.